धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली. या पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याकरिता व शेतकऱ्यांचे झालेले नुकसानीची पाहणी करण्याकरिता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर जात असताना त्यांनी तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे थांबून नुकसान झालेल्या पिकाची पाहणी केली व शेतकऱ्यांनी अजितदादासमोर आपल्या व्यथा मांडल्या. त्या व्यथा अजितदादांनी ऐकून घेतल्या व मदत देण्याचे आश्वासन दिले. यावेळी तामलवाडीसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
किती?
600 600 13,000, 1300 एकर आहे.
अरे किती एकर?
किती एकर? हे 10 एकर आहे.
तुला जमीन किती आहे?
10 एकर आहे.
तुला?
हा, सोयाबीन आहे, सगळं गेले.
पाण्यात गेले.
पाण्यात गेलं सगळं. सगळं परिस्थिती अवघड आहे. उलट लाख 2 लाख रुपये व्याज भरण्याचं खात्यात लोकांनी बसलं साहेब.
नाही नाही पण मग आपल्या पाणी आहे तर मग ऊस बीस का नाही केला?
आणि.